हां, नाही, पण दर्यापूरमध्ये दिली, अंजनगावमध्ये साहेब, अंजनगावमध्ये तुमचा अधिकारी बदमाशी केली त्यांनी. ते व्हिडिओमध्ये लोक रिकाउंटिंग मागून राहिले आणि हा उठून चहा प्यायला निघून गेला. असं नाही चालत ना खासदारकीच्या निवडणुकीमध्ये. पण हे असंच झालं. मी तिथे असती, मी आज अंजनगावला असती ना, तर रिझल्ट काँग्रेसच्या बाजूने असता. एकदम चुकीचं झालं साहेब. With genuine request to you, ते व्हिडिओ चेक करा आणि तिथे रिकाउंटिंग द्या. Okay, it's a request to you, it's a request to you, I understand. जी. नाही, मग डिक्लेअर त्यांनी बदमाशी केली, त्यांनी मुद्दामून डिक्लेअर केलं. त्याला रिकाउंटिंग मागितलं मागितलं, त्यांनी म्हणायला पाहिजे होतं की द्या, पत्र द्या म्हणून. त्यांनी व्हिडिओमध्ये ते दिसत आहेत की ते रिकाउंटिंग मागून राहिले. मग आता होऊ देत, मग नाही करायचं ते काय, आता न्यायालयीन होऊन जाईल. पण तिथे आता what ever, आता काय करताय. ठीक आहे, ओके, ठीक आहे, ओके, येस.